जर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धामुळं तिसऱ्या देशाची मध्यस्थी होईल तर त्यामागं एकच कारण असू शकतं ते म्हणजे एक निश्चित धोरण अमेरिका कशासाठी मध्यस्थी करत आहे त्यांच्या हिताची त्यांना चिंता आहे का आणि मी स्पष्ट सांगतो भारताने जेव्हा आपला निर्णय घेतलाय तेव्हा अमेरिकेला आपल्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही असं काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी म्हटलंय पाहुयात त्यांची ही प्रतिक्रिया भारताने सीज फायर केलं आणि त्याच्यात अमेरिकेची मध्यस्थी म्हणजे शिमला करारामध्ये ठरलं होतं की कुठलाही त्रयस्थ जो आहे तो आम्हाला मान्य असणार नाही आमचा प्रश्न आम्ही सोडवू मग आता अमेरिका आमचा ताता झाला का निक्सनला बाजूला ठेवलं होतं इंदिराजींनी आणि स्पष्ट सांगितलेलं होतं सातवाने सतरा सात्वा बिडा आला तुम्ही फरक नाही पडता हा आम्हाला काम रेंगे आणि गुडघ्यावर आणली होती पाकिस्तानची सेना आणि बांगलादेशची निर्मिती केली होती आज सैफुल्ला पहलगामचा मास्टर माइंड जिवंत हाफिज सईद जिवंत अजहर मसूद जिवंत सलाउद्दीन जिवंत फक्त सिमेंट विटाची इमारत पडली म्हणजे संपोल असा आहे का पाकिस्तान हे मान्य करताय का ज्या सहा लोकांनी चार सहा लोकांनी पहलगाम मध्ये आमच्या मायामाऊलींना विधवा केलं त्यातला एकतरी पकडला गेला का मग कोणतं ऑपरेशन सिंदूर कोणत्या अंगाने यशस्वी झाला काय पाकिस्तान घुटण्यावर आला का काय पाकिस्तानचं आपण बिघडवलं काय पाकिस्तानला आपण माघार घ्यायला लावली आमचं स्पष्ट म्हणणं आहे की इंटेलिजन्स फेल्युअर झालं पहिलगामच्या पहिले लोकल पोलिसचं इंटेलिजन्स फेल्युअर झालं याची जबाबदारी अमित शहानी घेतली पाहिजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी राष्ट्राचं मनोबल कमकुवत केलं या देशाच्या सैन्यानं जो पराक्रम केला त्याचं मनोबल कमी केलं या दोघांनीही राजीनामा द्यायला पाहिजे सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले राजीनामा द्यायला पाहिजे सगळ्या फ्रंटवर अपयशी ठरलेले आहे आणि लवकरात लवकर सर्वदलीय बैठक बोलवली पाहिजे प्रधानमंत्र्यांनी त्या बैठकीला पाठ दाखवण्याचं काम नाही ते त्यांनी स्वतः अध्यक्षतेखाली केली पाहिजे ना मणिपूरला जात ना काश्मीरला जात ना सर्वदलीय बैठकीमध्ये कशाला घाबरता आणि संसदेचं विशेष सत्र बोलवा या देशाचं मनोबल वाढवण्याची गरज आहे या देशाला धन्यवाद देण्याची गरज आहे की सगळे एकत्र एक राहिले जात पात धर्म प्रांत वेद या देशामध्ये कुठला पक्ष नव्हता राहिला सगळा देश एकूण एकत्र राहिलेला होता या सर्वांचा मनोबल वाढवणे जगाला संदेश देणे सैन्याला अभिनंदन करणे या सगळ्या गोष्टीसाठी एक विशेष संसदेचं अधिवेशन बोलवणं गरजेचं आहे ती पण आमची मागणी आहे